नमस्कार सगळ्यांना. तर आज पाहणार आहोत एकदम झणझणीत आणि भन्नाट असा मेथीच्या भाजीपासून तयार होणारा ठेचा कसा बनवायचा हे पाहूयात. तर बघा, इथं त्यासाठी लागणारं साहित्य मी घेतलं आहे. तर इथं मी मेथीची भाजी स्वच्छ निवडून धुवून घेतली आहे. त्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा कट करून घेतला आहे. दहा बारा मिरच्या घेतल्या आहेत हिरव्या. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. शेंगदाणे मी भाजून त्याचं मोटाड कूट बनवलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, जिरे, लसूण आणि कोथिंबीर हे असं सगळं साहित्य काढून घेतलं आहे. तर पहिल्यांदा आपल्याला तवा गरम करून त्यावर आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर इथं मी लोखंडी तवा घेतला आहे. तुम्ही जो आपल्या घरामध्ये वापरण्यामध्ये जो तवा आहे तो घेतला तरी चालतो. तर बघा, इथं मी मिरच्या ज्या आहेत त्या थोडंसं तेल टाकून भाजून घेणार आहे, जेणेकरून मिरच्या एकदम छान आणि खमंग अशा भाजल्या जातील. म्हणून याला व्यवस्थित असं प्रेस करून मी मिरच्याला भाजून घेतलं आणि त्यानंतर मग त्यामध्येच ज्या लसणाच्या पाकळ्या होत्या त्या मी टाकून त्या पण भाजून घेतल्या आणि यामध्येच जिरे पण टाकले आणि व्यवस्थित असं हे सगळं भाजून घेऊन मग याला एका प्लेटामध्ये काढून घेतलं आणि आता याला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही हे खलबत्त्यामध्ये पण वाटलं तरी चालतं, पण झटपट असं बनवण्यासाठी मी याला पटकन असं मिक्सरला फिरवून घेतलं. त्यानंतर त्याच तव्यामध्ये कांदा कट करून घेतलेला कांदा टाकला आणि कांदा पण व्यवस्थित असा परतून घ्यायचा आणि थोडासा एकदम असा काळपट कांदा करायचा नाही, मीडियम एकदम गोल्डन असा कलर येऊपर्यंत त्याला परतायचं. आणि त्यानंतर त्यामध्येच आपल्याला जी धुवून घेतलेली methichi bhaji आहे ती ॲड करायची. आणि इथं methichi bhaji जी आहे ते तुम्ही कट करून पण घेऊ शकता. मी या मेथीच्या भाजीला बारीक कट केलं नाही, जशी आपण निवडली आहे तशीच धुवून मी याचा वापर केला आहे. आणि methichi bhaji टाकल्यानंतर मग कोथिंबीर पण मी बारीक चिरून यामध्ये टाकली आहे. तर हा जो ठेचा आहे तो एकदम छान आणि एकदम झणझणीत होतो. तर हा ठेचा तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. खूप छान आणि एकदम छान असा होतो. आणि इथं मी मिरच्या थोड्याशा तिखट वापरल्या आहेत, त्यामुळं हा ठेचा जो आहे तो एकदम झणझणीत असा बनणार आहे. तर इथं बघू शकता त्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकलं आहे. मेथी आणि कोथिंबीर व्यवस्थित असं परतलं आहे कांद्यासोबत आणि हळद टाकल्यामुळं भाज्या ज्या आहेत त्या दिसायला एकदम हिरव्या दिसतात, त्यामुळं थोडीशी हिरव्या भाजीमध्ये हळद टाकायची, जेणेकरून भाज्याचा जो कलर आहे तो काळपट दिसत नाही, म्हणून यामध्ये थोडीशी हळद टाकायची. तर बघू शकता इथं भाजी आणि कोथिंबीर व्यवस्थित अशी परतून झाल्यानंतर यामध्ये जो मिरचीचा ठेचा केला होता तो यामध्ये टाकला आणि आता याला पण व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आणि आपण अगोदरच मिरच्या आणि लसूण जो आहे तो कच्चा वापरला नाही, त्याला दोघांना पण व्यवस्थित असं आपण तेलामध्ये भाजून मगच त्याची वाटण म्हणजे पेस्ट बनवून घेतली होती, त्यामुळं मिरच्या पण कच्च्या वगैरे काही राहत नाहीत आणि लसणाचा पण जो कच्चेपणा आहे तो पण भाजीमध्ये अजिबात लागत नाही किंवा ह्या ठेच्यामध्ये लागत नाही. त्यामुळे याला थोडंसं परतून घ्यायचं आणि मग नंतर यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट वापरायचं आहे. आणि मीठ हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे चवीनुसार टाका, कारण हा ठेचा खूप झणझणीत होतो, त्यामुळं मीठ आणि तिखट हे तुम्ही तुमच्या बेताने वापरा इथं. तर इथं बघू शकता हे जे शेंगदाणे आहेत ते हे मी थोडे मोठं मोठाड मोठाडच कुटून घेतले आहेत. हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, तर हे पण यामध्ये टाकले आणि थोडासा शेंगदाण्याला आणि भाजीला कडकपणा येऊपर्यंत याला मी तव्यामध्येच फ्राय करून घेतलं, म्हणजे की परतून घेतलं. व्यवस्थित असं याला एकजीव करून घेऊन मी या कमी गॅसवरच हा जो ठेचा आहे तो परतून घेतला. तर बघू शकता किती मस्त आणि एकदम चटकदार आणि एकदम भन्नाट असा तयार झालेला मेथीच्या भाजीचा ठेचा. तर किती छान आणि पटकन असा होणार आहे. आणि असं पण बाजारामध्ये हिवाळ्यामुळं भरपूर साऱ्या methichi bhaji किंवा प्रत्येक भाज्या विकायला येत आहेत. तर या हिवाळ्यामध्ये असा एकदम छान आणि झणझणीत असा ठेचा बनवून नक्की खा. तर बघा किती छान असा तयार झाला आहे. तर कशी वाटली मेथीच्या भाजीच्या ठेच्याची रेसिपी ही नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.